मुक्त संचार पद्धतीमध्ये जे कोंबडे असतात ते असे वरती झाडावर बसतात. बघा, आता आपण हा व्हिडिओ बघतोय तर ही सगळी जी आमच्याकडे सुशवी ॲग्रोमधले जे कोंबडे आहेत ते सगळे वरती बसलेले आहेत, झाडावर बसलेत, अगदीच घराच्या छतावर बसलेले आहेत. सगळे कोंबडे कोंबड्या ह्या तुम्हाला वरती छतावर बसलेल्या दिसतील. म्हणजे मुक्त संचार पद्धतीने आपण जेव्हा कोंबड्यांचं पालन करतो तेव्हा जागा कमीत कमी का लागते, त्याचं कारण हे आहे की बघा तुम्ही आता हे जमिनीवर काही आहेत, आता संध्याकाळची वेळ आहे, अगदी चांगले चांगले मोठे मोठे कोंबडे आहेत आणि हे सगळे जे कोंबडे आहेत हे आता हळूहळू वरती जायला त्यांनी सुरुवात केलेली आहे, झाडावर चढायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही जर बघत असाल की इथे खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्यासाठी बसण्यासाठी जी सोय केलेली आहे त्या सोयीनुसार ते आता वरती पत्र्यावर आहे, त्याच्यानंतर त्यांना काही माचीवर ते बसलेले आहेत. आणि हे जे सगळं मोठं जे झाड आहे त्याच्यावरती तुम्ही बघत असाल तर हे सगळे कोंबडे कोंबडी आता सात वाजता हे बरोबर सगळे झाडावर जायला सुरुवात ते करतात आणि बऱ्यापैकी त्यांचं जे उदरनिर्वाह आहे तो खाई खाली जे पडलेलं आहे सगळं ते खाऊन करतायत. म्हणजे तुम्हाला खाद्याचा खर्च हा खूप कमी येतो आणि खाद्याचा खर्च कमी आल्याने आपली खूप मोठी बचत होते आणि त्याचबरोबर हे सगळे हेल्दी आहेत, ते खूप उंच उडू शकतात. आम्ही त्यांना खूप काही खर्च केलेला नाही ठेवायला. तुम्ही जर इथं बघितलं तर अगदीच कमीत कमी पद्धतीमध्ये सगळ्या ह्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. अगदीच पहिला आमचा जुगाड जो पोल्ट्री फार्मचा व्हिडिओ जो आहे की कमीत कमी खर्चात काय करायचं, म्हणजे तुम्ही इथे बघितलं असेल तर इथे टायर वगैरे आम्ही ठेवलेले आहेत अंडी घालण्यासाठी आणि ज्या कोंबड्या अंडी घालणार आहेत त्या अंडी घालतायत बऱ्यापैकी, ते तिथेच राहतायत. आणि त्याच्यानंतर ही सगळी कोंबडी कोंबडी आहेत हे पूर्णतः फॉर्ममध्ये फिरतायत. इथे तुम्ही बघाल की आता झाडावर बसण्याची त्यांची तयारी सुरू झालेली आहे. हे जे सगळे कोंबडे आहेत हे आता आपल्याला आतमध्ये यायला सुरुवात झालेली आहे, जिथे आम्ही त्यांना राहायची व्यवस्था केली आहे. म्हणजे दिवसभर ते आमच्या शेतामध्ये फिरलेत. आणि हे कोंबड्यांची तजेलदारपणा बघा तुम्ही, म्हणजे जे मुक्त संचार पद्धतीमध्ये असतात ते सगळे ॲक्टिव्ह असतात. तो बघ मस्तपैकी त्यांनी बांग दिलेली आहे, आरवलेला आहे तो. म्हणजे कॅमेरा बघितल्याबरोबर त्याला सवय झाली आता की खूप लोकं येतात आणि त्यांना दाखवलं जातं आहे. असे बरेचसे कोंबडे, मोठे मोठे कोंबडे आपल्याकडे आहेत. हे सगळे मोठे मोठे कोंबडे इथे तुम्हाला बघायला मिळतील. आता ही कोंबडी वरती जाण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. आता ती वरती उंच झेप घेईल आणि वरती हवेत उडेल. ह्या पूर्ण शेडमध्ये म्हणजे आपलं जे शेत आहे या शेतामध्ये हजारोंच्या संख्येने आम्ही कोंबड्यांचं पालन केलेलं आहे. म्हणजे बरेचसे लोकं सांगतात की कमीत कमी कोंबड्या पाळायच्या असतात. आता ही बघा, ही तुम्ही उडलेली आहे आणि ही कोंबडी आता उडून आणखीन त्याच्या वरती जायचा प्रयत्न करेल. आता ती अंडं देऊन आलेली आहे. अंडं दिल्यानंतर ती कोंबडी पुन्हा एकदा वरती जाते, तिच्या रोडला आणखीन ह्या कोंबड्या वरती जाते. हे चिंचेचे झाड आहे आणि चिंचेच्या झाडावर हे सगळे कोंबडे कोंबडी बसतायत. म्हणजे आपण जर बघितलं तर हे वरती, हां, ही इथे कोंबडी वरती जायचा प्रयत्न करते, वरती गेलेली आहे.
अ, हे इथे सगळे वरती अ, झाडावर <laughs> कोंबड्या चढायला सुरुवात अ, झालेली आहे. ही संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळी आमच्याकडे रात्रीच्या वेळेस या सगळ्या कोंबड्या म्हणजे ऊन असो, वारा असो, पाऊस असो, हे सगळ्याच्या सगळ्या कोंबड्या हे झाडावर बसतात. आता हे दरवाजा आहे, दरवाजातून हे सगळे यायला आतमध्ये लागलेले आहेत आणि हे आतमध्ये आल्यानंतर अ, आता जे दुसरी ही कोंबड्या आल्या म्हणजे बऱ्यापैकी कोंबड्या ह्या वरती अ, जायला सुरुवात झालेली. इथे जर बघितलं आपण तर ह्या झाडावरच बसायला सुरुवात झालेली आहे. अ, ह्या अशा पद्धतीने आपल्याला कमीत कमी जागेमध्ये हे कुक्कुटपालन आपल्याला बऱ्यापैकी करता येतं. म्हणजे सुशवी ॲग्रोमध्ये ओरिजिनल गावठी अंडी का मिळतात किंवा ओरिजिनल कोंबड्या का मिळतात, त्याचं कारण हे आहे की इथे खूप ॲक्टिव्हपणे सगळ्या कोंबड्या फिरताना दिसत आहेत. अगदी आता ही कोंबडी आपण अ, बघितली तर अगदी वरती अ, ह्या झाडावर चढता येण्याचा प्रयत्न आहे. ती चढली बघा वरती झाडावर आणि आणखी पूर्ण ते आता शेंड्यावर जाऊन अ, ती बसेल. तिथून जाऊन बघितलं तर ते आत्ता थोडासा अंधार पडतोय, पण त्या अंधारामध्येही ती कोंबडी वरती जाण्याचा प्रयत्न करते आणि जवळपास ती आता वरती पोहोचलेली आहे आणि तिच्या जोडीला अन्य कोंबड्याही आता वरती जायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. हे जर बघितलं तर खूप साऱ्या कोंबड्या आता आमच्या झाडावर बसायला त्यांनी अ, सुरुवात केलेली आहे. इथे जर आपण बघितलं पूर्णतः हे सगळं झाड आता भरलेलं आहे. ह्या कोंबड्या पूर्णतः हवेमध्ये उड्या मारतात. बऱ्यापैकी अ, त्यांना त्यांचं जेवण आता जे आपण ज्याला बोलतो ते झालेलं आहे आणि ह्या आता कोंबड्या यायला सुरुवात झालेली आहे. जमिनीवर ज्या कोंबड्या होत्या त्या आता आपल्याकडे येतील. आता त्यांना आपण बसण्यासाठी जे केलं होतं ते टायर टा ठेवलेलं, म्हणजे टायरमध्ये ते दिवसा अंडी घालतात, आता रात्री ते बाहेर जातील. त्यांना कुठेही अडवलेलं नाही आहे की त्यांची अडवणूक करून त्यांना आपण ठेवलेलं नाही. म्हणजे इथे जर बघितलं तर हे सगळ्या कोंबड्या आता आतमध्ये आलेल्या आहेत. जी शेड साधारणतः आपण पत्र्याची शेड बनवलेली आहे, म्हणजे फार काय याला खर्च केलेला नाही आहे आणि त्या शेडमध्ये ह्या कोंबड्या यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे बघितलं तर हे आता बरोबर सगळ्या झाडावर जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. अगदी झाडाच्या शेंड्यावर त्या जाऊन बसतात. आणि हे जर बघितलं आपण झाड तर या झाडावरही ते अ, शेंड्यावर जात आहेत कोंबड्या आणि झाडावर बसून रात्रभर म्हणजे सकाळी त्या पुन्हा एकदा खाली उतरतात. बरोबर अ, पाच वाजता म्हणजे सूर्य उगवताना त्या बरोबर सगळ्या खाली आलेल्या असतात. म्हणजे आपल्याला फारसा अ, जो खर्च जो आहे तोही खर्च होत नाही. आणि जमिनीवर काही कोंबड्या आहेत, आता हे जायच्या तयारीमध्ये आहेत वरती. आणि वरती गेल्यानंतर रात्रभर त्या एका झाडाच्या फांदीवर म्हणजे या झा एका झाडावर अ, म्हणजे या एका शेडमध्ये जिथे आमच्याकडे दोन तीन झाडं आहेत, त्या अ, चिंचेचं झाड आहे, अ, शेवग्याचं झाड आहे, ही ही कोंबडी आत्ता वरती उडून गेलेली आहे. अ, ह्या अशा पूर्ण झाडावर ह्या कोंबड्या आता बसलेल्या आहेत.
हे एक चिंचेचं झाड आहे सुशवी ॲग्रोमध्ये आणि या चिंचेच्या झाडावर ह्या कोंबड्या जे अगदी बहुसंख्य बसलेल्या आहेत. अगदी झाडाच्या टोकापर्यंत ह्या कोंबड्या आलेल्या आहेत. ज्या कोंबड्या झाडावर चढून बसतात त्यांना आपण साधारणतः गावठी कोंबडी कशी ओळखायची तर ती या अशा पद्धतीने, खूप उंच झाड आहे ते आणि या झाडावर ह्या कोंबड्या बसलेल्या आहेत. म्हणजे आपण जर बघू शकतो तर अगदी झाडाच्या टोकापर्यंत ह्या कोंबड्या जाऊन बसलेल्या आहेत. आणि सात वाजता ह्या फॉर्ममधील ज्या सगळ्या कोंबड्या आहेत या सगळ्या कोंबड्या ह्या मोठ्या मोठ्या झाडावर जे सुशवी ॲग्रोमध्ये झाडं आहेत त्या झाडांवर ह्या कोंबड्या बसतात. म्हणजे आपण त्यांना बघण्याचा प्रयत्न करूया की किती मो टोकाला ते जाऊन बसतात. म्हणजे हे शे याचं चिंचेचं झाड तर शेवटचं टोक आहे आणि त्या शेवटच्या टोकावर हे आता ही कोंबडी बघा कुठे आलेली आहे. म्हणजे शेवटच्या टोकापर्यंत त्या जाऊन बसतात सगळ्याच्या सगळ्या कोंबड्या. आता ह्या यायला सुरुवात झालेली आहे. कोंबड्या आता झाडावर बसतील. म्हणजे कोंबड्यांची जर आपल्याला ओळख करायची असेल तर त्या झाडावर ज्या बसणाऱ्या आहेत त्या सगळ्या गावठी कोंबड्या असतात. इथे आपण बघितलं हे आंब्याचं झाड आहे आणि या आंब्याच्या झाडावरही आता ही कोंबडी अगदी टोकाच्या फांदीवर आपण जर बघितलं तर ही टोकाच्या फांदीवर जाऊन बसलेली आहे. म्हणजे आता सगळ्या कोंबड्या ह्या वरती जाण्याच्या तयारीत आहेत. ही जर आपण कोंबडी बघितली तर ह्या सगळ्या कोंबड्या आता वरती जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. इथे खालून जी कोंबडी आहे ही जी कोंबडी आता वरती जाण्याच्या प्रयत्नात आहे. ती आता उडी मारेल साधारणतः. बघा आपण आपण बघू शकतो ती खाली आली, तिचा अंदाज जो आहे तो तिने घेतला आणि त्याच्यानंतर ती आता वरती जाण्याचा प्रयत्न करते. इथे जर आपण बघितलं तर ह्या कोंबड्या पूर्ण आंब्याच्या झाडावर बसलेल्या आहेत. या आंब्याला चांगलं मोहर आलं आहे आणि ह्या आंब्याच्या मोहरावर ह्या कोंबड्या आता बसलेल्या आहेत. म्हणजे ज्या झाडावर बसतात, ज्या उकरून खातात त्या कोंबड्या आपण गावठी म्हणून समजतो. आता हे ही कोंबडी तिथपर्यंत पोहोचली, टोकापर्यंत पोहोचली, तर ती वरपर्यंत ही कोंबडी आता पोहोचलेली आहे. या सगळ्या कोंबड्या वरपर्यंत जात आहेत. आता ही समजा कोंबडी आहे, ह्या कोंबडीने झाडावर जाण्याचा जे प्रयत्न करते आणि आपण जर बघितलं तर ती असं उंच झेप घेते आणि उंच झेप घेतल्यानंतर ती झाडावर जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
आपण जर बघितलं तर ही प्रयत्न करते किती उंच मी उडी मारू शकतो आणि कोणत्या फांदीवर मी जाऊ शकते, हे तिचा अंदाज तिचा सुरू आहे. आणि आपण जर बघितलं तर तिने आता झेप घ्यायच्या तयारीत आहे. ती बऱ्यापैकी कॅमेरा लावला आहे, त्यामुळे थोडीशी ती घाबरल्यासारखी वाटते, पण ती आता उंच उडी घेईल आणि तिची जागा ती बरोबर सेट करेल. आणि ही आता तिने घेतलेली झेप आणि ही ती गेलेली आहे, ती कोणत्या फांदीवर गेली ते आपण बघूया. हा, ही एकदम टोकाला गेली आणि ही आता पडली. तिची तिने घेतलेली आहे झेप, ही इथपर्यंत ह्या कोंबड्या जाऊन पोहोचलेल्या आहेत.